हा असा मऊसूत जाळीदार dhokla कोणाला नाही आवडत. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच dhokla खूप आवडतो. सोबतच जी हॉटेलमध्ये चटणी मिळते ना ती सुद्धा अप्रतिम लागते. यामुळे चटणीची सुद्धा recipe मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. पण dhokla बनवताना ज्या काही प्रॉब्लेम्स येतात त्या सगळ्या इथे मी सॉल्व्ह केलेल्या आहेत. dhokla बनवण्याची अतिशय साधी सोपी कृती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी जरी तुम्ही पहिल्यांदा dhokla बनवणार असाल ना, तुम्ही बॅचलर जरी असाल तरीसुद्धा तुम्ही अगदी सहज बनवू शकता. मेजरिंग कपसोबतच घरातल्या वाट्या चमच्यांचं सुद्धा मी मोजमाप दिलेलं आहे. त्यामुळे अगदीच मनामध्ये भीती न ठेवता तुम्ही अगदी निर्धास्तपणे हा dhokla बनवू शकता. खूप वेळ तुम्हाला हे बॅटर फेटत बसावं लागत नाही, भांड्यांचा खूप जास्त पसारा होत नाही. अगदी साधं सोपं टायमिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, तुम्हाला नक्कीच ही पद्धत खूप आवडेल. सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर आपल्याला बेसन मोजून घ्यायचं आहे. बेसन मोजून घेत असताना हलक्या हाताने ते दाबून घ्यायचं आणि सपाट वाटी भरून घ्यायचं आहे. इथे जरी मी तुम्हाला मेजरिंग कपमध्ये अंदाज सांगत असले तरीसुद्धा वाटी आणि चमचे असे रेग्युलर घरातल्या वाट्या चमच्यांचे सुद्धा अंदाज तुम्हाला सांगणार आहे. आता इथे 1 कप भरून मी बेसन घेतलंय. घरातल्या रेग्युलर वाटीने 1.5 कप भरून हलकंसं प्रेस करून आपल्याला बेसन घ्यायचं आहे. बेसन तुम्ही चाळून नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. आजची जी कृती आहे ना ती अगदी झटपट तयार होते. यासाठीच आपण इथं मिक्सरचं मोठं जार जे असतं तेच मी इथं घेतलेलं आहे. तर या जारमध्ये सगळं साहित्य आपण घालणार आहोत आणि पटकन बॅटर तयार करणार आहोत. आता ते कसं करायचं हे बघूयात. सगळ्यात आधी तर आपल्याला यामध्ये थोडंसं आलं, अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची घालायची. हिरव्या मिरचीचा अंदाज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. आता बरोबर 1 टेबलस्पून भरून आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. घरातला जो रेग्युलर पोह्याचा चमचा असतो यानुसार आपण अंदाज बघूयात. तर हा 1 चमचा आणि हा इथे भरलेला आहे दुसरा चमचा, म्हणजेच 1 टेबलस्पूनमध्ये घरातला जो पोह्याचा चमचा असतो यानुसार 2 चमचे भरतात. तर असे आपल्याला 4 चमचे भरून तेल घ्यायचं आहे, म्हणजेच 2 टेबलस्पून भरून आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण साखर घालणार आहोत. साखर किती घालायची तर 1 टीस्पून जो असतो म्हणजेच 1 पोह्याचा चमचा, तर असे 4 चमचे भरून आपल्याला साखर यामध्ये घालायची, म्हणजे 4 टेबलस्पून आपण इथे साखर घेतलेली आहे. साखर थोडीफार कमी जास्त झाली तरीसुद्धा चालू शकतं. आता कधी कधी dhokla खूप जास्त डार्क रंगावरती येतो किंवा मध्ये मध्ये असे रेड पॅचेस येतात, तर ते येऊ नये म्हणून आपल्याला यामध्ये परफेक्ट अंदाजामध्येच हळद घालायची आहे. यामुळे चमच्याचा वापर न करता सरळ चिमटीचा वापर करा. म्हणजेच आपल्याला 2 चिमूट भरून यामध्ये हळद घालायची आहे. ही एक चिमूट आणि आणखीन एक चिमूट भरून आपण घालणार आहोत. जसं सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की आपण अजिबातच इथं दह्याचा वापर करणार नाही आहोत. यासाठी आपण इथे काय वापरायचं आहे तर हे आहे सायट्रिक ॲसिड, जे साखरेसारखेच दिसतं. अगदी सहज कुठल्याही बाजारामध्ये, कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये हे सहज अवेलेबल होतं. 10 ते 15 रुपयाचं एक पॅकेट असतं. यामध्ये तुम्ही आरामात 7 ते 8 वेळा dhokla बनवू शकता. आता 1 टेबलस्पून म्हणजेच घरातला जो रेग्युलर पोह्याचा चमचा असतो या चमच्याने 1 चमचा भरून आपल्याला सायट्रिक ॲसिड घ्यायचा आहे.
सायट्रिक ॲसिडलाच लिंबू सत्व म्हटलं जातं. आता याचबरोबर आपल्याला 2 टेबलस्पून भरून पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच रेग्युलर चमच्यानुसार आपल्याला 4 चमचे भरून यामध्ये पाणी घालायचं आहे. सगळं साहित्य एकदा घातलं की छान हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. फक्त एक काही सेकंदांसाठी इथं मी ब्लेंड करून घेतलेलं आहे. मिरची आणि आलं लगेचच बारीक होणार नाही, इतर जेव्हा आपण साहित्य घालू त्यासोबत हे छान बारीक होईल. आता यामध्येच आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, तर बरोबर 1 कप भरून मी इथं बेसन पीठ घेतलं. आता यामध्येच आपल्याला अर्धा कप भरून पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी म्हणजेच रेग्युलर वाटीनुसार बरोबर 0.75 वाटी भरून आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आता चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी चांगला मिक्सरमध्ये हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटासाठी चांगलं बॅटर मी फिरवून घेतलेलं आहे. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघून घ्या. हे बॅटर खूप जास्त पातळ आपल्याला करायचं नाही. पाण्याचं जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलं अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. जर तुम्ही ढोकळ्याचं हे बॅटर खूप जास्त पातळ केलं, dhokla फुलेल पण आतमध्ये तो कच्चा राहील, शिजवण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. यासाठीच ढोकळ्याचं बॅटर थोडंसं घट्टसरच ठेवायचं. फक्त एक 10 मिनिटांसाठी हे बॅटर आपल्याला असंच रेस्टवरती ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इतर कृती पाहूयात. इथे मी घेतलेलं आहे चहाचं भांडं की ज्यामध्ये रेग्युलर मी चहा बनवते. फक्त भांडं घेत असताना ते खालून फ्लॅट असायला हवं याची काळजी घ्यायची, किंवा याऐवजी तुम्ही कुकरचा डबा जरी घेतला तरीसुद्धा चालेल, तो खालून फ्लॅट असतो. आता यामध्ये मी वापरलेला आहे ऑडीचा इको बेक पेपर. यावरती थोडंसं तेल लावूयात, म्हणजे हा जो बटर पेपर आहे तो अजिबात हलणार नाही. यामुळे आपला जो dhokla आहे तो डीमोल्ड करायला अगदी सोपं जातं. ऑडीचा इको बेक पेपर नॉनस्टिक आहे, रियुजेबल आहे, तुम्ही पुन्हा पुन्हा त्याचा वापर करू शकता, कन्व्हिनियंट आहे, हेल्दी आहे आणि मुख्य म्हणजे इको फ्रेंडली आहे. हवा तितका पेपर यामधून काढून घ्यायचा, अगदी इझिली तो कट होतो आणि तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांसाठी हा वापरू शकता. आता दुसरी तयारी करून घ्यायची तर आपण आजचा हा dhokla कुकरमध्ये आपण वाफवून घेणार आहोत, यामुळे झटपट असा वाफवला जातो. तर कुकरच्या भांड्यामध्ये मी एक स्टँड ठेवलं, यामध्ये 2 ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. कुकरची शिट्टी मी इथे काढून घेतलेली आहे. आता हा जो कुकर आहे असाच गॅसवरती चढवायचा आहे आणि हे पाणी आपल्याला चांगलं खळखळ असं उकळून घ्यायचं आहे. तर ही कामं करेपर्यंत इथं 10 मिनिट झालेले आहे. हे बॅटर व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता इथे आपल्याला टेबल स्पूनच्या अंदाजानुसार बरोबर 0.75 चमचा भरून आपल्याला इथे सोडा घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला जर पोह्याचा रेग्युलर चमचा असेल तर त्यानुसार सुद्धा आपण अंदाज पाहूयात. पण एक लक्षात घ्या की जेव्हा आपण सोडा घेतो त्यावेळेस तो खूप जुना नसावा, थोडासा नवीन असणाराच आपल्याला इथे सोडा वापरायचा आहे. तर रेग्युलर चमच्यानुसार बरोबर अर्धा चमचा भरून इथे सोडा भरलेला सोडा आपल्याला या बॅटरमध्ये घालायचा आहे आणि फक्त 2 ते 3 सेकंदांसाठी हे बॅटर आपल्याला चांगलं एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आहे.
हा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी 1 टेबलस्पून म्हणजेच 2 चमचे भरून मी यावरती पाणी घातलेलं आहे. आता फक्त एक काही सेकंदांसाठी मी हे इथं फिरवून घेतलं आहे, तुम्ही इथे बघू शकता.
पहिल्यापेक्षा जास्त हे बॅटर जे आहे ते फुलल्यासारखं दिसतंय. छान यावरती बबल्ससुद्धा आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा थोडीशी हलकी याची कन्सिस्टन्सी दिसतेय. आता खूप वेळ न घालवता आपण जे भांडं तयार करून ठेवलं होतं यामध्येच आपण हे बॅटर घालणार आहोत. भांड्यामध्ये बॅटर घातल्यानंतर थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 वेळा टॅप करून झालं की लगेचच आपल्याला हे कुकरमध्ये ठेवायचं आहे. कुकरमध्ये चांगलं पाणी खळखळ असं उकळलेलं असावं, त्यावरती एक स्टँड जरूर ठेवायचं आहे आणि यानंतर यावरती आपण झाकण लावूयात. कुकरचं झाकण लावत असताना शिट्टी जी आहे ती काढून टाकायची, अजिबात यावरती शिट्टी ठेवायची नाही. गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला फक्त एक 15 मिनिटांसाठी चांगला हा dhokla वाफवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या की इथे आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती संपूर्णपणे लोवरती ठेवायची आहे. आता जोपर्यंत dhokla तयार होतोय तोपर्यंत झटपट अशी चटणी तयार करून घेऊ की जी अगदी हॉटेलमध्ये जशी चटणी मिळते ना अगदी तशीच तयार होते. यासाठी मुठभर कोथिंबीर घेतली, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. ही खूप तिखट मिरची आहे यामुळे मी एकच घेतली आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्यात. या चटणीची चव चांगली बॅलन्स व्हावी यासाठी अर्धा चमचा भरून यामध्ये मी साखर घातली. 2 चमचे भरून आपल्याला यामध्ये आवर्जून दही घालायचं आहे. दही नसेल तर अर्धा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये पिळू शकता. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आता याचबरोबर ढोकळ्याचे तुकडे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तर हीच ती सिक्रेट ट्रिक आहे की ज्यामुळे चटणी मस्त खमंग लागते, मस्त दाटसरसुद्धा तयार होते. तर 3 ते 4 ढोकळ्याचे तुकडे यामध्ये तुम्ही घालू शकता. एक अर्धी वाटी भरून यामध्ये मी पाणी घातलं आणि ही चटणी चांगली बारीक अशी वाटून घेतली. तुम्ही इथे बघू शकता मस्त हॉटेल स्टाईल ही चटणी तयार होते. ही चटणी अशीच ढोकळ्यासोबत खाल्ली जाते, अजिबात याला फोडणी दिली जात नाही. झटपट अशी चटणी तयार झालेली आहे. आता इकडे 15 ते 16 मिनिट झालेत, गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. आता आपण हळूच झाकण काढून घेऊयात आणि dhokla चेक करून घेऊयात. dhokla तर इथे मस्त फुललेला आहे. कदाचित तुम्हाला एखादा दुसरा मिनिट जास्त लागू शकतो. जर तुम्हाला असं वाटलं की dhokla थोडासा कच्चा वाटतोय तर आणखीन एक 2 मिनिटांसाठी तुम्ही शिजवून घेऊ शकता. dhokla दोन्ही साईडने चेक करून घ्यायचा. एकदा साईडने चेक करायचा म्हणजेच साईडच्या बाजूने एकदा टूथपिक घालून चेक करायचा आणि याचबरोबर मध्यभागीसुद्धा आपल्याला dhokla चेक करून घ्यायचा. तर इथे टूथपिक अगदी क्लिअर येते, म्हणजेच आपला dhokla परफेक्ट असा शिजलेला आहे. आता यानंतर हा dhokla आपण यामधून बाहेर काढून घेऊयात, हे भांडं बाहेर काढूयात आणि संपूर्णपणे dhokla आपण थंड करून घेऊयात. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये dhokla चांगला थंड होतो. आता हा आपण अगदी सहज असा डीमोल्ड करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता फक्त भांडं मी उलटं करून घेतलेलं आहे, लगेचच हा भांड्यामधून बाहेर आलेला आहे. मस्त जाळीदार असा dhokla इथे तयार झाला. जितका तो जाळीदार झाला आहे तितकाच तो स्पंजीसुद्धा झालेला आहे. आता यावरती घातली जाणारी फोडणी आपण झटपट अशी तयार करून घेऊ.
पॅनमध्ये अर्धा पळी तेल घ्यायचं आहे, चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, कारण फोडणीसुद्धा आपल्याला तशीच कडकडीत खमंग अशी बसायला हवी. तेल इथे चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा भरून आपल्याला मोहरी घालायची. मोहरी चांगली फुटू द्यायची. यामध्ये घालूयात हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालू शकता. इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता यामध्येच घालायचं आहे पाव चमचा भरून हिंग, कढीपत्त्याची 10 ते 12 पानं घातली, सोबतच इथे एक मोठा चमचा भरून तीळ घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य काही सेकंदांसाठी आपण चांगलं परतून घेऊयात. सगळं साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला 1 कप भरून पाणी घालायचं आहे. आता या पाण्यामध्येच आपल्याला चमचाभर साखर घालायची आहे आणि या पाण्याला चांगली खळखळ अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर हे बघा, या पाण्याला चांगली अगदी 2 मिनिटांमध्येच उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूयात आणि हे पाणी थोडंसं कोमट करून घेऊयात. आता इकडे ढोकळासुद्धा आपण कट करून घेऊयात. तर असा dhokla तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडतो त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. dhokla कट करून घेत असतानाच तुम्हाला कळालं असेल की हा dhokla किती जाळीदार आणि स्पॉन्जी झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त जाळी सुटलेली आहे. संपूर्ण dhokla मी इथे कट करून घेतला. आता जे फोडणीचं पाणी आहे ते सुद्धा कोमट झालं आहे. हे पाणी आपण यावरती घालूयात. यावरती मस्त बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि झटपट असा खमंग खमण ढोकळा आपला तयारच झाला. आशा करते की आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.